दिव्या सिडाम.
माझं नाव दिव्या तुकाराम सिडाम आहे. आज मी इथे आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. तशी तर सर्वप्रथम मी माझ्या गुरूंना व माझ्या आई वडिलांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज मी ते हे सर आणि वहिनींना thank you म्हणणार, कारण की मी या कलास्फूर्ती संगीत विद्यालयाची विद्यार्थिनी नसतानाही त्यांनी मला तुमच्यासमोर आपलं गाणं प्रदर्शन करण्याचा मौका दिला. त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. आणि त्यांनी जेव्हापासून मी आली तेव्हापासून त्यांनी मला असं वाटू नाही दिलं की मी या कलास्फूर्ती संगीत विद्यालयाची विद्यार्थिनी नव्हती. काही कारणामुळे मला सोडा लागली, तरी पण ते मला आपलं समजून त्यांनी मला एक चान्स दिला. त्याबद्दल मी खरंच मनापासून त्यांचे खूप आभार व्यक्त करते. तेच मला वहिनीनी पण कधी मला असं वाटू नाही दिलं की मी नाही, म्हणजे इथे, सॉरी हां, माझ्याकडून गलती होऊन जाईल तर मला मराठी थोडीशी जमत नाही म्हणून, तरी पण मी त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करते. So thank you sir, thank you वहिनी, मला आपला जिव्हाळा, आपुलकी प्रेम देण्यासाठी thank you.
फारच सुंदर, अतिशय अल्प शब्दांमध्ये तिने आपल्या भावना व्यक्त केल्या.